ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार.
आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
श्रीमाताजींचं लिखाण आहे अहंकार विजय, शांतता आणि सुसंवाद मार्ग. त्यातले काही विचार आपण अ, जरा खोलवर जाऊन समजून घेऊया.
हो, नक्कीच. म्हणजे हे लिखाण आपल्याला सांगतं की अहंकार नक्की काय आहे, आपल्या आयुष्यात ज्या अडचणी येतात, संघर्ष होतात, त्यात त्याची भूमिका काय.
आणि हो, विशेषतः जे नेतृत्व करतात त्यांच्यासाठी अहंकारावर मात करणं का महत्वाचं आहे हे पण यात सांगितलंय.
बरोबर. आणि आपली चर्चा पूर्णपणे याच लिखाणावर आधारित असणार आहे.
हम्म सुरुवातच एका मूलभूत विचाराने होते की अहंकार जो आपल्या प्रत्येकात असतो तोच खरं तर अनेक समस्यांचं मूळ आहे. तणाव, दुःख, सगळं काही.
हो, अगदी. आणि गंमत म्हणजे अहंकार फक्त गर्व किंवा ताठा नाहीये, तर तो आपल्या अगदी छोट्या छोट्या इच्छांमधून, आकांक्षांमधून, आवडीनिवडींमधून, म्हणजे मला हे आवडतं, ते नाही आवडत, यातून सतत व्यक्त होत असतो.
अच्छा.
आणि श्रीमाताजींच्या मते याच गोष्टी आपल्या आयुष्यातल्या बऱ्याच समस्या, दुःख आणि विसंवादाचं कारण आहे.
यातली एक गोष्ट मला खूप महत्वाची वाटली, म्हणजे आपण अगदी निस्वार्थपणे चांगलं काम करायला जातो आणि तिथेही अहंकार कसा काय आड येतो, म्हणजे हे कसं होतं?
हां. बरोबर. याचं कारण पण त्यांनी दिलंय. जोपर्यंत आपण अहंकारावर आणि त्याच्या मागण्यांवर ताबा मिळवत नाही, म्हणजे मला हे हवं, मला ते नको, माझ्याच पद्धतीने व्हावं यावर, तोपर्यंत काय होतं की आपल्याला जी गोष्ट पटत नाही किंवा आपल्या मनासारखी होत नाही त्यावर अहंकार लगेच तीव्र प्रतिक्रिया देतो.
हां. म्हणजे एक प्रकारचं आंतरिक वादळच की.
अगदी. आणि मग ते वादळ सगळी शांतता घालवतं, कामाचा उद्देश पण बाजूला राहतो. जणू काही आपण केलेल्या चांगल्या कामाचं श्रेय हवं असतं किंवा आपल्या म्हणण्याप्रमाणेच सगळं व्हावं असा एक आग्रह धरला जातो नकळतपणे.
बापरे, म्हणजे हे आतलं वादळ शांत करायचं असेल तर अहंकारावर नियंत्रण मिळवणं खूप गरजेचं आहे.
हो.
पण हे लिखाणात म्हटल्याप्रमाणे सोपं नक्कीच नाही. अवघड, मंद आणि दीर्घ प्रक्रिया आहे ही. सतत लक्ष ठेवावं लागतं, चिकाटी लागते.
अगदी. आणि ही जागरूकता, हे प्रयत्न हे प्रत्येकाच्या आयुष्याचा एक भागच असायला हवेत असं श्रीमाताजी सुचवतात.
हम्म.
आणि विशेषतः जे जबाबदारीच्या पदांवर आहेत, म्हणजे ज्यांना इतरांची काळजी घ्यायची आहे किंवा नेतृत्व करायचं आहे, त्यांच्यासाठी हे जास्त महत्वाचं ठरतं.
कारण त्यांचं वागणं इतरांसाठी एक उदाहरण असतं, बरोबर?
अगदी बरोबर.
मग अशा जबाबदार व्यक्तींसाठी, चांगल्या नेतृत्वासाठी कोणते गुण आवश्यक मानले आहेत या लिखाणात?
जेणेकरून अहंकार कमी होईल?
हो, काही महत्वाचे गुण सांगितले आहेत. म्हणजे नेत्याने समजूतदार असायला हवं, सहनशील असायला हवं, चिकाटी हवी आणि सहानुभूती.
सहानुभूती म्हणजे दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून पाहणं.
हो, आणि प्रेमळपणा, खरी मैत्रीची भावना हवी, पण स्वार्थासाठी नाही. आता बघा, सहनशीलता काय करते तर अहंकाराची जी अधीरता असते त्याला आवर घालते.
हम्म.
सहानुभूती आपल्याला फक्त माझा विचार याच्या पलीकडे बघायला शिकवते.
अच्छा.
आणि समजूतदारपणा असेल तर आपण इतरांच्या मतांचा आदर करतो. अहंकारी माणूस हे सहसा करत नाही, नाही का?
खरंय. आणि या सगळ्याच्या मुळाशी एक खूप मोठा विचार आहे, स्वतःला विसरणे. आता याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे आपलं अस्तित्वच मिटून टाकायचं?
नाही नाही, तसं नाही. स्वतःला विसरणे म्हणजे आपल्या वैयक्तिक गोष्टी, म्हणजे माझी आवड काय, माझी निवड काय, माझी पसंती नापसंती, माझे प्राधान्यक्रम काय आहेत, माझ्या सोयीच्या कल्पना, या सगळ्यांच्या पलीकडे जाणं.
ओके.
म्हणजे समूहाचं हित किंवा कामाचा ध्येय महत्वाचं मानून आपल्या वैयक्तिक इच्छांना थोडं बाजूला ठेवणं.
अच्छा.
आणि लिखाणानुसार खऱ्या नेतृत्वासाठी हे तर अनिवार्य आहे, अत्यावश्यक आहे. जेव्हा हे जमतं तेव्हाच अहंकारी वृत्तीमुळे जी गडबड होते, मतभेद होतात, ते नाहीसे होतात.
म्हणजे अहंकारावर विजय मिळवायचा असेल तर आपल्या इच्छा, आपल्या आवडीनिवडी या सगळ्यांच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करावा लागेल.
अगदी. आणि याचा परिणाम फक्त आपल्याला शांतता मिळते असा नाही, तर आपल्या आजूबाजूला संपूर्ण वातावरणात एक सुसंवाद निर्माण होतो, शांती येते, खरा आनंद मिळतो.
हम्म.
ही खूप मोठी गोष्ट आहे, असं श्रीमाताजी म्हणतात.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर अहंकार आपल्या इच्छा, आकांक्षा, आवडीनिवडीतून व्यक्त होतो आणि तोच समस्यांचं मूळ आहे.
बरोबर.
त्यावर मात करणं कठीण आहे, वेळ लागतो, पण ते आवश्यक आहे, विशेषतः जे जबाबदारीच्या पदावर आहेत त्यांच्यासाठी.
हो.
आणि त्यासाठी स्वतःच्या आवडीनिवडी बाजूला ठेवून समजूतदारपणा, सहनशीलता, सहानुभूती या गुणांनी वागणं महत्वाचं आहे.
अगदी. आणि त्याचा परिणाम मग फक्त आपल्यापुरता नाही तर सगळ्यांवर होतो, सकारात्मक बदल घडतो.
जाता जाता एक विचार मनात येतोय की नेतृत्वासाठी स्वतःला विसरणे अनिवार्य म्हटलंय.
हम्म.
आपल्या रोजच्या जगण्यात, म्हणजे कामावर असो, घरात असो, आपल्या आवडीनिवडी, आपले प्राधान्यक्रम यांच्या पलीकडे जाऊन स्वतःला विसरणे याचा नेमका अर्थ आपल्यासाठी काय असू शकेल? काय वाटतं?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. प्रत्येकाने याचा अर्थ स्वतःसाठी शोधायला हवा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.